कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात, पाच वाहने एकमेकांना धडकले, दोन ठार 19 जखमी. Breaking news. आज मंगळवार अपघातवार ठरला. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलने भरलेल्या टँकर क्रमांक GJ 12 BT 4171चा अपघात झाला होता. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर असल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक क्रमांक GJ 14 AT 0623 आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक GJ 19 X 8356 हे समोरासमोर धडकले. या मालट्रकचा कॅबिनचा चक्काचूर झाला असून या मालट्रकच्या कॅबिनमध्ये अडकून दोन चालक ठार झाले तर सहचालक गंभीर जखमी झाले आहे. यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. तसेच सुरतहून अंमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची ST bus क्रमांक GJ 18 ZT 0516 ही भरधाव वेगात येत असताना चालकाच्या बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरात आदळली. बसमधील 17 प्रवासी जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच काही वेळेत या अपघात झालेल्या ठिकाणपासून 10 फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक NL 01 AE 0667 हा पुढे चालत असलेल्या ट्रॉला क्रमांक GJ 12 BZ 7928ला जोरात धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोघे वाहनांचा चक्काचूर झाला आहे. महामार्गावर दोघे बाजूने वाहतुकीची कोंडी झाली. वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. जखमी झालेल्या सर्वांना रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेत आणण्यात आले आहे. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आता तरी जागे व्हा. रस्त्याचे अपूर्ण कामामुळे दररोज अपघात होत आहेत. कोणी जीवाला मुकत आहे तर कोणी अपंगत्व होत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही हे नवलच. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस दाखल झाले आहेत.
आप लोग किधर से आ रहे थे?
हम लोग सूरत से धुलिया जा रहे थे.
अच्छा, कहाँ जा रहे थे? धुलिया?
धुलिया, हाँ, धुलिया. तो हमारे आगे एक ट्रक था, उधर से एक अनाज का ट्रक आया ना, वो ट्रक को ठोक दिया उसने और हमारी बस उसके पीछे थी, तो ट्रक वाले ने हमारे को धक्का मारा.
तो बस के अंदर कितने प्रवासी थे?
15 भी 15.
ऐसा?
खाली थी गाड़ी.
अच्छा, रॉन्ग साइड से आकर ठोका क्या उसने?
हाँ, उसने रॉन्ग साइड से आके ठोका.
अपघात कसा झाला म्हटलं?
काय ऍक्सिडेंट जात होते ते ऍक्सिडेंटची बघत होते, डिझेल झालेलं आहे म्हणजे अचानकच ती गाडी ट्रक मध्ये आली, ठोकावून गेली.
असं ते रस्त्यावर सर्व ऑइल झालेले, त्यामुळे ते ट्रक फिरले असेल.
हा, काय माहिती, ती ट्रक फिरली आणि ठोकावून गेली बस.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश खैरनार, नवापूर, नंदुरबार.